आपण इथं चर्चा करणार आहोत नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेले प्रकाश पाटील साहेब पाणीवकर. तर एक सांगा, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. एकंदरीतपणे आजच्या घडीला अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. जयाभाऊ गोरे, रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वात तुम्ही प्रवेश केला आहे, कसं वाटतंय?
गेले कित्येक दिवस ते आमच्या पाठीमागे होते. जयाभाऊ असतील, रामभाऊ असतील, विखे पाटील असतील, आशिष शेलार असतील. भाजपच्या जुन्या मंत्र्यांचे आमचे व्यक्तिगत संबंध असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की ही पाणीची पाटली कायम आपल्याबरोबर आहे आणि त्यांचा पक्ष वेगळा आणि आपला वेगळा. आपण एवढं सगळ्या उभ्या महाराष्ट्राला देतोय, तरी हे जर भाजपमध्ये आली सगळी मंडळी तर माळशिरस तालुक्यालाही आपल्याला भरपूर काही देता येईल. पहिले होतेच लोक इथं, आम्हालाही त्यांनी आग्रह केल्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आपण पाहिलं असेल, काल जयाभाऊ गोरेंच्या हस्ते प्रचाराचा नारळ अकलूज नगर परिषदेला फोडण्यात आला आणि जयाभाऊनी एका मिनिटात स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही भाजपचा नगराध्यक्ष आमचा या ठिकाणी निवडून द्या, आमचे नगरसेवक निवडून द्या, आम्ही तुम्हाला इथं एक वर्षात 1000 कोटी रुपयांचा निधी देऊ. अजून आम्हाला काय पाहिजे? जर पालकमंत्री अकलूजमध्ये येऊन ही घोषणा करत असतील आणि त्यांच्या पाठीमागं देवेंद्र भाऊ फडणवीसांचा भक्कम पाठबळ असेल तर आम्हाला काय पाहिजे? आम्हाला बाकी कोणाला काही नको आहे, आम्हाला अकलूजचा विकास झालेला पाहिजे. दुर्दैवानं आज अकलूजच्या एका एका गल्लीमध्ये परिस्थिती अशी आहे की मुलं शिकलेले आहेत, सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत, पण आज त्यांची लग्न होत नाही. कारण काय, तर तुला कुठं नोकरी नाही, तू झाला इंजिनियर आम्हाला मान्य आहे, पण तुला कुठंतरी पुण्याला मुंबईला जाऊनच शेती नोकरी करावी लागेल. अशा जर परिस्थितीमध्ये असल्यामुळे आमच्या मुलांचे लग्न होईनात अशी अवस्था आहे. आम्ही ज्यावेळी आता प्रत्येक गल्लीबोळात प्रचारासाठी फिरतोय, इतकी भयान अवस्था, इतकं भीषण अकलूज आम्ही पहिल्यांदा बघतोय. दुर्दैवानं इथे असणाऱ्या सत्तेवर असणाऱ्या बऱ्याच मंडळींनी गेल्या 50 वर्षात काय केलं हा खरंच संशोधनाचा विषय आहे. आम्ही ज्यावेळी फिरायला लागलो, आम्ही झोपडपट्टीमध्ये आमचे काही पत्र्याच्या शेडमध्ये आमचे बांधव राहत होते. आग्रह करून त्यांनी आम्हाला चहा प्यायला दिला. आपल्याला आश्चर्य वाटेल, आम्ही ज्या घरात बसलो चहा पिण्यासाठी त्या घरात पुढच्या बाजूला गटारी, त्या गटारीत पाण्याच्या पाईपलाईन आणि त्या पाईपलाईनच्या वरती तो माणूस राहतोय आणि तो आम्हाला चहा प्यायला बोलवतोय. आम्ही आनंदाने त्याच्याकडे चहा प्यायला गेलो, पण दुर्दैवाने आम्ही 10 मिनिटसुद्धा तिथं बसायची आमची इच्छा झाली नाही, कारण तो इतका घाण वास तिथं सुरू झाला. आणि आम्ही आश्चर्यचकित झालो की वर्षानुवर्षे हे लोक अकलूजच्या त्या गटारीच्या याच्यावरती राहतात कसे, त्यांनी आतापर्यंत या गोष्टीच्या तक्रारी का केल्या नाही. आम्ही ज्यावेळी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करायला सुरुवात केली त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही प्रत्येक वेळी हे आरडाओरडा केला, पण आम्हाला कोणी आतापर्यंत जुमानलं नाही. आम्ही त्यांना हात जोडून तेवढीच विनंती केली की जर तुम्ही आम्हाला यावेळी संधी देणार असाल तर 100% पुढच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला अकलूज पूर्णपणे बदलून आम्ही दाखवू. भारतीय जनता पक्ष अकलूजचा नकाशा बदलून दाखवेल, एवढी हमी आम्ही त्या ठिकाणी दिली. आणि आनंदाने त्या लोकांनी आम्हाला हे मान्य केलं की यावेळी आम्हाला परिवर्तन पाहिजे आणि आम्ही ते करणारच आहोत. की प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी पक्क ठरवलं की आता कमळ या ठिकाणी फुलवायचं आहे. काही हो, कसंही हो, कुणी कितीही प्रेशर आणू, कुणी कितीही दबाव आणू, आपण तोंडावरती बुवरती काहीही म्हणू, मिटिंगला कुणाच्याही जाऊ, पण 100% आपल्याला या ठिकाणी कमळ फुलवायचं आहे. कारण आपल्या मुलाबाळांचा विचार आपल्याला करायचा आहे. आपली मुलं बाळं जोपर्यंत सुरक्षित राहत नाहीत, आपली मुलं जोपर्यंत कुठंतरी नोकरीला लागत नाहीत, आपली मुलं बाळं जोपर्यंत मोठी होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला खरंच स्थैर्य असणार नाही. ही जुन्या जाणत्या माणसांची भूमिका आम्हाला त्याही ठिकाणी मान्य झाली. आणि आम्ही जयाभाऊंना या सगळ्या गोष्टीची कल्पना दिल्यानंतर जयाभाऊंनी प्रचाराचा नारळ फोडताना जाहीरपणाने हे त्या ठिकाणी सांगितले की तुम्ही नगराध्यक्ष जर आमचा केला तर पहिल्या 15 दिवसामध्ये DPDCतून 15 कोटी रुपये अकलूजच्या बाग बगीच्यासाठी देतो. आज आमच्या म्हातारे जे 60, 70, 80 वर्षाची म्हातारी माणसं आहेत, जे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना कुठंतरी विरंगुळ्यासाठी जायलाही अकलूजमध्ये ठिकाण नाही. ज्या ठिकाणी बागांचं आरक्षण होतं त्या सगळ्या जमिनी आमच्या कुठं गेल्या हाही मोठा विषय आहे. तो सगळा विषय बाजूला ठेवला आणि आमचं जर 15 कोटी रुपयाचा निधी आमचा गार्डनसाठी आला तर आमच्या वयोवृद्धांची सोय होईल, आमच्या लहान मुलांची सोय होईल, आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी मुलांना घेऊन जाऊ शकतील. अशा पद्धतीचा विचार जयाभाऊंनी स्पष्टपणाने सांगितलाय आणि 1000 कोटी रुपयाचा निधी तुम्हाला देतो असं जाहीरपणाने सगळ्या लोकांसमोर सांगितलं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष त्याला कुठेही कमी पडेल या बाबतीत शंका घ्यायचं काही कारण नाही. हाच आशावाद आम्हाला आहे.
तुम्ही आत्ता बोलता बोलता परिवर्तनाचा विषय घेतला. बापूसाहेब, काय वाटतं, यावेळेस अकलूज नगर परिषदेसाठी परिवर्तन होईल?
सामान्य जनतेच्या मनात परिवर्तन हे पक्क ठरलेलं आहे. कुणी काहीही करू द्या, प्रत्येकाच्या मनात परिवर्तनाचं आणि प्रत्येकजण आता हा विचार करतोय की मी दुसऱ्या गावात गेल्यानंतर त्या गावातल्या सोयीसुविधा काय आहेत. मी आजपर्यंत माळशिरस तालुक्यातल्या अकलूज गावासारखं हे सोलापूर जिल्ह्यातलंच नव्हे तर उभ्या आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायतीकडे कोट्यवधी रुपयांचा शिल्लक कधी काळी होता, दुर्दैवानं ज्यावेळी नगर परिषद आमची झाली त्यावेळचा बॅलन्स शीट काढून बघा, त्यावेळी 10,000 रुपये सुद्धा त्या बॅलन्स शीटला शिल्लक नव्हते, कामगारांचे पगार करायला पैसे नव्हते. म्हणून मला वाटतं नगर परिषदेचा घाट घातला गेला आणि घाट घालत असताना माळेवाडीसारख्या ग्रामपंचायतीचा त्यामध्ये समावेश केला. दुर्दैवानं यशवंतनगर आहे शेजारी, संग्रामनगर पलीकडे आहे आणि ती समृद्ध गाव आहेत. माळेवाडी आमची समृद्धच आहे. मी या गावचा नागरिक आहे, मी इथं मतदान माझं नसलं तरी माझा प्रपंच आहे, मी इथून 2 पैसे मिळवतोय. ज्या अकलूजनं आम्हाला लाखाचे कोट्यावधी रुपये बघायची सवय लावली त्या अकलूजची आमची अवस्था काय.
आज आमच्या माळेवाडीची परिस्थिती अशी आहे की इथले जे काही त्यावेळीचे पुढारी होते त्यांनी आमचं हे माळेवाडी गाव मोहिते पाटलांना अक्षरशः विकलं, सामान्य माणसाचा कुठलाही विचार न करता. माळेवाडीत त्यांना घ्यायची होती तर माळेवाडीच्या ऐवजी यशवंतनगर घ्यायचं, पलीकडे संग्रामनगर होतं ते घ्यायचं. मग आमचा माळेवाडीचाच नंबर का लागला? कारण एकाच होती आशा त्यांना की इथं असणारा जो माळी समाज आहे तो पहिल्यापासून गरीब आहे, आपल्या ऐकण्यातला आहे आणि काही झालं तरी तो समाज आपल्या पुढं जाणार नाही. आपण इथं त्यांच्यासाठी काही सोयी केल्या तरी ठीक, नाही सोयी केल्या तरी आपण रेटून त्यांना सांगू की काही बोलायचं नाही, आम्ही जे करतोय तेच फायनल, तुम्ही तुमचं डोकं चालवायचं नाही. अशा पद्धतीचा विचार माळेवाडी घेताना असावा असं मला वाटतं, व्यक्तिगत माझं मत आहे. पण एक नक्की, त्याही वेळी मी या सगळ्या पुढाऱ्यांना बजावून सांगितलं होतं. मी 6 महिने ज्यावेळी हा ठरावाचा विषय मला समजला, सगळ्याच्या अगोदर मला हे समजल्यानंतर मी या पुढाऱ्यांना पहिल्यांदा बोलावून सांगितलं की सगळ्यात पहिलं लक्ष तुमच्यावर आहे, तुम्हाला अकलूजमध्ये मर्ज केलं जाईल, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही त्याला मान्यता देऊ नका. वाटलं तर त्यांना माझ्यासमोर बोलवा, मी त्या सगळ्या पुढाऱ्यांसमोर हे खरं खोटं करून द्यायला तयार आहे. पण दुर्दैवानं त्या पुढाऱ्यांचंच हे पक्क ठरलं होतं की जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे, माळेवाडी जाते अकलूजमध्ये तर जाऊ द्या. आणि आज तीच माणसं पुन्हा नगरसेवक पदाला उमेदवाऱ्या मागायला त्यांच्या दारात लाईन लावून उभी आहेत. किती दुर्दैव आहे आणि किती दुर्दैवी विलास आहे. काय म्हणून आमच्या माळेवाडीच्या जनतेनं त्यांना मत द्यावं किंवा त्यांच्या सांगण्यावरून कुणाला ज्याला उमेदवारी दिली असेल त्याला मत द्यावं. आमचा स्वाभिमान आहे, आम्ही जरी गरीब असलो, आम्ही म्हणतोय म्हणजे मी माळेवाडीतला आहे, माझा धंदा माळेवाडीत आहे, पेट्रोल पंप माझा इथं होता. माझ्या माळेवाडीतल्या माझ्या सगळ्या तरुण पोरांनी किंवा इथल्या आमच्या माळी समाजातल्या लोकांनी काय म्हणून आमचा स्वाभिमान गहाण ठेवून आम्ही जरी त्यांच्याकडे गेलो असलो तरी उद्या आम्ही त्यांना मतदान करावं. आम्ही या ठिकाणी अमर देशमुख आणि आमच्या एकतपुरे ताईंना 12 नंबर वॉर्डमधून भक्कमपणाची उमेदवारी दिलेली आहे. 100% पालकमंत्र्यांसह देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब या दोघांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि आमच्यासारखे कार्यकर्ते तर असतीलच असतील, पण या दोघांना तुम्ही नगर परिषदेमध्ये पाठवलं, नगरपालिकेमध्ये पाठवलं तर उद्याच्या 5 वर्षाच्या येणाऱ्या काळात तुम्हाला कुठेही गालबोट लागेल किंवा तुम्ही चूक, आम्ही त्यांना मत देऊन चूक केली असं वाटणार नाही, याची हमी भाजपचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या वतीनं आपल्याला देऊ इच्छितो, हे निश्चित.
पण अकलूज नगर परिषदेचं अकलूज परिषद नगर परिषद ज्यावेळेस स्थापन झाली आणि तुम्ही आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे, सरकार तुमचं आहे आता महाराष्ट्रात, तर तुमचं काय उद्योगधंद्याकडं लक्ष राहणार, तुम्ही उद्योगधंदे अकलूजकडं खेचून आणणार असं काय तुमचं बोलणं झालं आहे तुमच्या नेतृत्वाकडे?
100% अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारला, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचंही धन्यवाद. आपल्याला सांगितलं पाहिजे की माळशिरस तालुका हा सगळ्या बाजूने सुजलाम सुफलाम आहे. आजच नव्हे, ब्रिटिशांच्या काळापासून आमच्याकडे कॅनॉल आहे, इरिगेशनची शेती आहे आणि आमच्याकडे आत्तापर्यंत कुठल्या गावचा पाटील घ्या, सहज त्याला विचारलं तर तो सांगेल मला एक 100 एकर जमीन आहे, 50 एकर जमीन आहे. एवढी मोठी पाटील मंडळी किंवा देशमुखांची सगळी माणसं हे आत्तापर्यंत किंवा एकतपुरी असतील, गिरमे असतील, शेकड्यांनी जमिनी असणारे आमचा हा समाज इथं आहे आणि तो गुन्ह्या गोविंदानं नांदतच होता. पण जमीन असणं आणि आमच्याकडं उत्पन्न असणं हा विषय वेगळा आहे. पण आमच्या तालुक्यामध्ये आता 2-2 इंजिनिअरिंग कॉलेज, 2-2 मेडिकल कॉलेज, सगळं काही सुबत्ता आहे. पण दुर्दैवानं कुठलाही उद्योग माळशिरस तालुक्यामध्ये नव्हता, नाही. मागच्या एक 6 महिन्यापूर्वी याच सरकारनं म्हणजे भाजप सरकारनं एक छोटी MIDC म्हणून माळशिरसमध्ये माळशिरस सदाशिवनगर या महा स्टेट फार्मिंगच्या जमिनीमध्ये 125 एकरासाठी MIDCचं ॲक्विजिशन केलं. 125 एकरासाठी, ते फक्त ट्रायलसाठी की माळशिरस तालुक्यात ज्यावेळी आपण MIDC सुरू करू त्यावेळी तिथं रिस्पॉन्स कसा मिळतो हे आता शासनाच्या नव्या धोरणाप्रमाणे त्यांनी सुरू केलं. आणि त्या 125 एकरासाठी आपल्याला ठाऊक असेल नसेल, मी त्या जिल्हा उद्योग केंद्राच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहे. 2000 एकराचे अर्ज त्या ठिकाणी आले आणि या 2000 एकराच्या अर्जासाठी ज्यावेळी आमच्या हे लक्षात आलं, मी स्वतः म्हणजे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सामंत साहेबांना भेटलो, त्यांच्या सगळ्या स्टाफला भेटलो आणि त्यांना ही सगळी कल्पना दिली की साहेब त्या ठिकाणी आमची स्टेट फार्मिंगची 1500 एकर जमीन तिथं अतिरिक्त आहे. विखे पाटील साहेबांनी आता नगर जिल्ह्यामध्ये राहता आणि पुणतांबा या 2 ठिकाणी 1,500-1,500 एकर जमीन स्टेट फार्मिंगची फुकट, हे शासन कुठले शासनाची जमीन असल्यामुळं तिथं ॲक्वायर केली. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की एक महिन्याच्या आतमध्ये 1,500-1,500 एकराच्या ह्या दोन्ही MIDCचे प्लॉट तिथले संपले नगर जिल्ह्यातले. आम्ही त्याच धर्तीवरती त्यांना भेटलो आणि जिल्हा उद्योग केंद्राचं लगेच मंत्र्यांनी खाली फोन करून सांगितलं की 8 दिवसात सर्वे करून सगळे रिपोर्ट माझ्याकडे द्या. सुदैवानं मी त्याच्या पाठीमागे असल्यामुळे मी स्वतः सोलापूरला आलो. आम्ही सगळे जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी घेऊन सोलापूरवरून माळशिरसला आलो आणि आम्ही त्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन माळशिरसचा तो 1,500 एकराचा सर्वे केला MIDCचा. त्यांनी जमिनी पाहिल्या, कुठली कनेक्टिव्हिटी कुठे काही आहे का वगैरे, त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी तो प्लॉट पाहिला आणि 100% त्यांना ते मान्य पडलं, मान्य झालं की 100% इथं तेवढी MIDC होऊ शकते. आणि ते म्हटले आता एवढे प्लॉट जातील का वगैरे, तर मी म्हणलं तुमचं रेकॉर्ड काढून बघा, तुम्हाला 2000 एकराचे आणि आत्ता इतके लोक माझ्या मागे आहेत. त्यांना ज्यावेळेस समजलं की प्रकाश पाटील या प्लॉटच्या मागे आहे, MIDC करायच्या उद्योगात आहे, माझ्याकडे आत्ता एक 500 लोकांचे 500 एकराचे 1000 एकराचे अर्ज, कधी अर्ज द्यायचा, कोणाकडे अर्ज द्यायचा आहे म्हणून मागणी आहे. आम्ही त्यांना सांगतोय की जिल्हा उद्योग केंद्रात अर्ज द्या जाऊन वगैरे, आपल्या काही नियमाप्रमाणे असेल त्या प्रक्रिया पूर्ण करा.
मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं बारामतीला MIDC झाली आणि बारामतीचे हात आभाळाला टेकले, कधी काळी बारामतीच्या लोकांना, माझे नातेवाईक त्या ठिकाणी अकलूजचं अट्रॅक्शन होतं की बारामतीतला सामान्य माणूस, बारामतीतला मोठा शेतकरी याची चर्चा करायचा की जाऊन अकलूज बघा कसं आहे ते आणि आमची बारामती बघा. आज दुर्दैवानं त्याच्या उलटी परिस्थिती नव्हे, आम्ही त्यांच्या वासंगाला नव्हे केसभर सुद्धा कुठं पोचतोय अशी परिस्थिती नाही. आम्हाला नक्की असं वाटतं की माळशिरसला MIDC झाली तरी त्याचा सगळ्यात मोठा फायदा अकलूजला होणार, कारण अकलूज हे सुबत्ता असणारं शहर आहे, शांतता असणारं शहर आहे. बाकी कोणी काहीही म्हणू, आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. पण MIDC झाली तर आमच्या तालुक्यातून जे आज 27,000 विद्यार्थी बाहेरगावी शिक्षण घेत आहेत, बाहेरगावी इंजिनिअरिंग करून नोकऱ्या करतायत, त्या सगळ्या आमच्या मुलांना आमच्या भागात, आमच्या घरी आणि घरून येऊन जाऊन करून तो नोकऱ्या करू शकतोय. त्यामुळे त्याचा इतर होणारा खर्च जाऊन आमचा भाग सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं मला नक्की असं वाटतं की भाजपच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला जो शब्द आता पाणीवला ज्यावेळी आम्ही हा प्रवेश केला त्यावेळी आम्हाला जाहीरपणाने सगळ्यांनी हे सांगितलं की ज्या दिवशी पाणीवला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते CBSE स्कूलचं माझं मेडिकल कॉलेजचं ओपनिंग होईल त्याच दिवशी मला असं वाटतं की आम्ही MIDCचाही पायाभरणीचा कार्यक्रम त्या दिवशी त्या ठिकाणी करू आणि मुख्यमंत्री मी शब्द टाकल्यानंतर नाही म्हणणार नाहीत हा विश्वास मला आहे, कारण तोपर्यंत मी त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या असतील आणि माळशिरस तालुक्यामध्ये MIDCचा पायाभरणी करून इथं येणाऱ्या आमच्या पोरांच्या कल्याणासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मार्फत नक्की नंदनवन फुलवायचं काम करू एवढीच अपेक्षा या ठिकाणी.
देशमुख साहेब, या 12 नंबर वार्डातून आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे जनतेचा?
हे बघा, 12 नंबर वॉर्ड हा सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्यापैकी सुशिक्षित वर्ग या ठिकाणी आहे, विशेषतः उद्योग व्यवसायातील असतील, शिक्षित वर्गातले असतील, अतिशय सुज्ञ नागरिक या ठिकाणी आहे. माझा मतदार अतिशय सुज्ञ आहे, पण जर परिस्थिती बघितलं तर त्यांच्या राहण्याची वास्तू जी आहे ती अतिशय व्यवस्थित आणि टुमदार आहे, पण ज्यावेळी घराच्या बाहेर तो पडतो तर अतिशय दयनीय अवस्था बाहेरच्या रस्त्याची, ड्रेनेजची आणि लाईटचे पण खूप मोठे प्रश्न आहेत. या काटेवस्ती, फुलेवस्तीसारख्या भागात बघितलं तर घाणीचं साम्राज्य आहे, डुकरांचा सुळसुळाट आहे, त्यामुळं प्रचंड प्रमाणात लोक त्रस्त झालेली आहेत. एक सुशिक्षित वर्गाला हे अपेक्षित नव्हतं आणि नेमकेच ह्या 12मधल्या वॉर्डमधल्या हे इन्फ्रास्ट्रक्चर का डेव्हलप केले गेलं नाही, का तिथं दुर्लक्ष केलं गेलं, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आज नगर परिषद होऊन ऑलमोस्ट 3.5-4 वर्ष होत आहे, पाण्याचा प्रश्न तोच आहे, अजूनही बोरिंगच्या पाण्याचा सप्लाय आहे.
रस्त्याची पावसाळ्यातली अवस्था म्हणजे लोकांनी बाहेर पडायचंच नाही अशी होती. लाईटचा पण अभाव आहे. त्या सगळ्या गोष्टी लोकांकडून बोलल्या जात आहेत. आता एक बघितलं तर जे प्रस्थापित राजकारणी आहेत याच्या आधी त्यांचे जे स्थानिक पुढारी आहेत ते डायरेक्ट इनडायरेक्ट या ठिकाणी लोकांना दबावात ठेवण्याचा प्रयत्न करतात, भीती दाखवतात आणि अशा अवस्थेत दबावतंत्र वापरून त्यांच्यावर एक भीतीचं वातावरण ठेवून त्यांना घाबरून दाबण्याचा प्रयत्न केला जातो. लोक हे बोलतात पण ते समोर येऊ शकत नाही. ठीक आहे, आम्ही त्यांच्या भावना समजतो, पण या ठिकाणी या परिस्थितीचा उद्रेक 1978 साली माझे आजोबा, आमच्या प्रकाश बापूंचे वडील आदरणीय कैलासवासी शामराव पाटील साहेबांच्या वेळी जो काही उद्रेक झाला होता, जनतेतून जो स्फोट झाला होता, नेमका त्याच पद्धतीचा स्फोट तुम्हाला यावेळी फक्त प्रभाग 12मध्ये नाही तर अख्ख्या अकलूजमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. जनता यावेळी स्वाभिमानानं बाहेर पडणार आहे. जो स्वाभिमान त्यांचा दाबला गेलेला आहे त्या स्वाभिमानाला ते सध्या खूप चांगल्या पद्धतीनं मला प्रतिसाद देत आहेत. बाकी डेव्हलपमेंटच्या बाबतीत बापूंनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. भारतीय जनता पार्टीचं व्हिजन अकलूजचा कायापालट, अकलूज ग्रामपंचायत ही एशिया लार्जेस्ट ग्रामपंचायत, मोठी ग्रामपंचायत समजली जायची. येत्या काहीच वर्षाच्या काळात जयाभाऊंनी सांगितलं हजारो कोटीचा निधी मी इथं आणतोय. आपण थोड्याच वर्षात बघाल की अकलूज नगर परिषद ही आपल्या देशात चर्चेत असेल. त्यामुळं सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे, यावेळी सुज्ञपणे जागे राहून मतदान करा आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या. नगराध्यक्ष पदासाठी आमच्या पूजाताई कोथमिरे उभे आहेत, त्यांनाही या ठिकाणी आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषदेवर फडकावा ही नम्र विनंती.
उमेदवार.
अरे कमी कर जरा.
या प्रभागामध्ये ज्यावेळेस आम्ही सगळीकडे संपर्क करतोय त्यावेळेस महिला भगिनींच्या खूप साऱ्या अडचणी इथे दिसून येतात. सर्वप्रथम तर इथे महिलांसाठीच नाही तर पूर्ण नागरिकांसाठी जे की आता आपण नगर परिषदकडे वाटचाल करतोय, नगरसेवक म्हणून आम्ही सगळेजण कार्यरत होण्यासाठी ह्या गोष्टी करतोय, तर हे जाणवतं की मूलभूत सुविधा खूप कमी आहेत. सगळ्यात मुख्य प्रश्न आहे तो शुद्ध पाणी आणि ते देखील 24 तास उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. त्याचबरोबर जे पाण्याचे पाईपलाईन आहेत ते प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचलो त्या प्रत्येक घराकडे जाताना लक्षात आलं की पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन अक्षरशः गटारीमधून गेलेलं आहे. त्याच्यामुळे हे दूषित पाणी प्रत्येक कुटुंबापर्यंत जात आहे आणि प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागणार आहे. त्याचनंतर आपण इथे पाहतो की महिला भगिनींसाठी किंवा कॉलेजचा भाग आहे, इथे जी रहदारी आहे त्यानुसार महिलांसाठी शौचालय देखील इथे नाही आहेत, म्हणजे जे डिजिटल टॉयलेट वगैरे आपण म्हणू शकतो त्या पद्धतीने देखील आपल्या इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे. त्यासाठी देखील आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या सगळ्या मूलभूत गोष्टींचीच अगोदर कमतरता आहे. त्याच गोष्टी आणि त्याच गरजा पूर्ण करण्यावर सर्वप्रथम आमचा भर असणार आहे आणि त्याच्यानंतर तर नगर परिषद ही पूर्ण विकसित व्हावी आणि संपूर्ण जनतेमध्ये, इथल्या नागरिकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये एक परिवर्तन व्हावं याच्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार प्रयत्नशील राहणार आहोत.
हो, इंटरव्ह्यू चालू आहे. हां.
ज्याप्रमाणे केंद्रामध्ये आपलं भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये देखील आहे, त्याचप्रमाणे जिल्ह्यात आणि पर्यायाने आमच्या अकलूज नगर परिषदमध्ये सुद्धा तेच परिवर्तन घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, आमच्या नगराध्यक्षांना मताधिक्यांनी आपण सर्वांनी निवडून द्यावं हीच नम्र विनंती करते आणि पुन्हा एकदा अकलूजमध्ये परिवर्तन घडवण्याची आम्हाला संधी मिळवून द्यावी यासाठी मी पुन्हा एकदा नम्र विनंती करते. आमचे सर्व उमेदवार मताधिक्यांनी निवडून द्या ही विनंती. धन्यवाद.